नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्ही गाडी जर सेल करायचा विचार करत आहात, तुम्हाला सुद्धा अठरा टक्के GST पे करावं लागणार आहे. तुम्ही सुद्धा आता गव्हर्नमेंटला शिव्या देत असाल, पण मित्रांनो असं नाहीये. चुकीची इन्फॉर्मेशन मार्केटमध्ये पसरत आहे. सगळ्यात प्रथम हा व्हिडिओ चेक करा.
अब सरकार क्या कह रही है कि आपने खरीदा कितने में? छह लाख में। बेचा कितने में? एक लाख में। अंतर कितना हुआ दोनों के बीच? पांच लाख का हुआ। नब्बे हजार रुपया में टैक्स चला जाएगा सरकार को। अब एक लाख रुपया में गाड़ी बेचे, <laughs> नब्बे हजार सरकार को दे देंगे.
मित्रांनो, थोडक्यात मी तुम्हाला क्लिअर करतो तीनच पॉईंटमध्ये. जो रजिस्टर्ड यूज कार डीलर आहे त्याच लोकांना अठरा टक्के GST पे करायची. दुसरी गोष्ट, जर त्या डीलरनं गाडी परचेस केली दहा लाखात आणि गाडी विकली विकली आठ लाखात, तर तो ऑलरेडी दोन लाखाच्या लॉसमध्ये आहे. जर दोन लाख लॉस आहे तर त्या केसमध्ये त्या तोट्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा GST लागणार नाहीये. नंतर त्या डीलरनं तुमच्याकडून गाडी परचेस केली दहा लाखाला आणि त्याने विकली दुसऱ्याला बारा लाखाला, तर त्या दोन लाखावर अठरा टक्के GST पे करायची. म्हणजे margin scheme as per the GST रूलनुसार मार्जिनवरच फक्त अठरा टक्के GST पे करायची. आता सुशील, तुम्ही म्हणाल, सुशील यार, पण मी जर नॉर्मल पर्सनला विकली, इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल विकली, मी अनरजिस्टर्ड डीलर आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा GST पे करायचा नाहीये. एकही रुपया तुम्हाला GST पे करायचा नाहीये. आता हे मार्केटमध्ये चुकीच्या इन्फॉर्मेशन खूप पटकन पसरतात, पण ॲक्युरेट इन्फॉर्मेशन लवकर पसरत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. जे काही as per the margin scheme G S टीचा आहे त्यानुसार तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय जी ॲक्युरेट आहे. बाकी जी काही डिटेल इन्फॉर्मेशन येत राहील ती तुम्हाला मी सांगतच राहणार आहे. तर फक्त मार्जिनवर तुम्हाला म्हणजे रजिस्टर्ड डीलर लोकांना GST पे करायचे, इंडिव्हिज्युअल लोकांना GST पे करायचे नाहीये. लक्षात राहू द्या. लवकर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.